मित्र हो, तुम्हाला कधी असं वाटतं का की आयुष्य आपल्यावर अन्याय करतंय? आपण मेहनत करतो, प्रामाणिक राहतो, पण यश मात्र इतरांच्या वाट्याला जातं. तेव्हा मनात एकच विचार येतो, कधी येईल माझा दिवस? मित्र हो, तो दिवस नक्की येईल. फक्त शांत रहा, संयम ठेवा, कारण आयुष्य प्रत्येकाला त्याची वेळ देतच. श्रीरामांची गोष्ट आठवा. त्यांना वनवास मिळाला तेव्हा लोक म्हणाले, राम संपले. पण तेच राम चौदा वर्षांनी राज्याभिषेकाच्या सिंहासनावर बसले. त्याचं काय कारण होतं? तर संयम. शिवाजी महाराज लहान राज्यातून सुरुवात करतात. त्यांना मुघलांनी कमी लेखलं, पण त्यांनी शांतपणे धीराने वाट पाहिली आणि मग वेळ आली आणि शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे शिल्पकार झाले. इतिहास आपल्याला शिकवतो, ज्याचं नशीब अंधारात आहे पण त्याची वेळ येताच नशीब तेजाने झळाळतं. मित्र हो, समुद्रमंथन झालं तेव्हा सुरुवातीला विष आलं आणि नंतरच अमृत आलं. असं का? कारण संयमाशिवाय अमृत मिळत नाही. राजा हरिश्चंद्र सत्यासाठी सर्व गमावलं, पत्नी बालाचं दुःख सहन केलं, पण शेवटी देवांनी त्यांना मान दिला. जर त्यांनी संयम ठेवला नसता तर आज त्यांची ओळख राहिली नसती. श्रीकृष्णालाही कंसाच्या कारागृहात जन्म घ्यावा लागला, पण वेळ येताच त्यांनी कंसाचा वध केला. तेव्हा शिकवण एकच, देवही योग्य वेळ येईपर्यंत थांबतो. गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते महाफलेषु कदाचन. अर्थात तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळाची चिंता करू नकोस. हे का सांगितलं? कारण फळ आपल्याला योग्य वेळेतच मिळतं. तुम्ही झाडाला ओढून ताणून वाढवू शकत नाहीत, त्याला वाढायला वेळ द्यावा लागतो. गीता सांगते, शांत रहा, धीर धरा, कर्म करत रहा, यश नक्की येईल, पण योग्य वेळी. शेतकरी बी टाकतो, पाणी देतो, खत घालतो, पण पीक दुसऱ्या दिवशी येतं का? नाही ना, महिने लागतात. तरी शेतकरी घाई करत नाही, कारण त्याला माहिती आहे फळ मिळणार आहे. खेळाडू सचिन तेंडुलकरला सुरुवातीला अपयश आलं, पण त्याने संयम धरला, प्रयत्न सुरू ठेवले आणि तो यशस्वी झाला. एखादा विद्यार्थी पहिल्या प्रयत्नात नापास होतो, पण हार मानत नाही, शांत राहतो, परत अभ्यास करतो आणि पुढच्या वेळी यशस्वी होतो. कितीतरी वेळा तुम्हाला वाटलं असेल माझं काही होत नाही, पण खरी गोष्ट सांगू का? देवाने तुमच्यासाठी योग्य वेळ जपून ठेवलेली असते. एका मजुराने दगडावर हातोडा मारायला सुरुवात केली. तो नव्याण्णव वेळा हातोडा मारतो, पण दगड फुटत नाही. लोक त्याला हसतात, हे शक्य नाही, पण तो मजूर हार मानत नाही. तो शांत राहतो, शंभर वेंदा हातोडा मारतो आणि अचानक दगड फुटतो. दगड शंभर वेंदा नाही तर पहिल्या नव्याण्णव वारामुळे तुटतो, पण लोकांना शेवटचं यश दिसतं.
मित्रांनो, जीवन असंच आहे. तुमचे प्रयत्न वाया जात नाहीत. तुम्ही शांत राहा, धीर धरा, तुमची वेळ नक्की येईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, फुलाला उमलण्यासाठी वेळ लागतो. चंद्रालाही अमावस्यानंतर पौर्णिमा व्हायला वेळ लागतो. आपल्यालाही यश मिळायला वेळ लागतो. आणि परिस्थिती कितीही कठीण असली तरी उद्या तुमच्या नावाने जयघोष होणार आहे. फक्त एकच मंत्र लक्षात ठेवा, शांत रहा, तुमची वेळ नक्की येईल. धन्यवाद.